नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल चोथे.
तर आज आपण आलो आहोत कपाशीच्या प्लॉटवरती आणि महत्वाचे म्हणजे आता 2 दिवसांनी अमावस्या येणार आहे. तर आपण शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की अमावस्याला तुम्ही काय केलं पाहिजे. तर आता साधारणतः तुम्ही बघू शकता, या प्लॉटला बऱ्यापैकी पत्ती लागलेली आहे. आणि काय होतं माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, की अमावस्याच्या दिवसा प्लॉटवरती एक विशिष्ट प्रकारची माशी अंडे देऊन जाते, ते जेणेकरून त्याचं रूपांतर बोंडाळ्यामध्ये होतं. आता तुम्ही बघू शकता की हे बघा, काही ठिकाणी बऱ्यापैकी बोंड लागलेले आहेत. तर काय होतं, समजा या ठिकाणी जर अंडे दिले ना, तर त्याच्यानंतर ते आळे याच्यात घुसते आणि हे जे आहे ना पूर्ण कापसाचं आपलं आपण जे म्हणतो हे फळ, हे पूर्ण डिस्ट्रॉय करून टाकते, डॅमेज करून टाकते. आता अजून अमावस्या आली नाही, त्यामुळे याच्यात काय तुम्हाला काही दिसणार नाहीये, पण तुमचं येणारं पीक, येणारा कापूस त्याचं नुकसान करून टाकते. तर त्याच्यापूर्वी आपल्याला काय केलं पाहिजे, महत्वाचा मुद्दा म्हणजे, तर अमावस्याच्या एक दिवस आधी किंवा अमावस्याच्या दिवशी तुम्ही कुठल्याही प्रकारचं चांगलं फवारणी केली पाहिजे. त्या फवारणीमध्ये तुम्ही घेतलं पाहिजे क्लोरोसायपर किंवा प्रोफेनोफॉस सायपरमिथ्रिन आणि त्यासोबत घ्या तुम्ही नीम ऑइल. नीम ऑइल का बरं, की झाडाचे पानं कडूसर करते आणि त्याच्यामुळे काय होतं की कुठल्याही प्रकारचे थ्रिप्सचा किंवा ॲफिड्सचा अटॅक होत नाही. तर मग मित्रांनो, तुम्ही या गोष्टी लक्षात घ्या. बोला ना.
मित्रांनो, जवळजवळ आमुषा पुढे येत आहे आणि आमुषाच्या दिवशी तुम्हाला कोणता स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो, तुम्ही इमामॅक्टिन क्लोरोसायप्रो प्रोफेनोफ्लॉस प्लस सायपरमिथ्रिन पण घेऊ शकता, प्लस तुम्ही फेप्रोनिल प्लस इमिडा पण घेऊ शकता, किंवा तुम्ही डेलिगेट कोराजन हे पण घेऊ शकता. काय अडचण नाही मित्रांनो, कारण त्या दिवशी अंडे घालायचं प्रमाण जास्त राहतं मित्रांनो. आणि ज्या दिवशी आमुषा स्टार्ट होते त्यानंतर तुम्ही 2 तासांनी किंवा 3 तासांनी पण घेतला तरी चालेल स्प्रे. तर तुम्ही अवश्य लक्षात ठेवा, पुढे आमुषा येत आहे तर आपल्याला स्प्रे कोणताही काढू शकता तुम्ही, एक साधा घेऊ शकता किंवा तुम्ही भारीतला पण घेऊ शकता, असं काही नाही. तुम्ही उलाला पनामा पण घेऊ शकता. उलाला पनामाचे रिझल्ट पण छान आहे खूप. म्हणजे काय होतंय, व्हाईट फ्लाय वगैरे सगळं टोटल ॲफिड जॅसिड सगळं टोटल माहिती साठी सगळ्याच भारी म्हणजे उलाला आणि पनामा आहे, तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
कंट्रोलमध्ये राहतं. हो हो हो
डेलिगेट पण घेऊ शकता मित्रांनो. डेलिगेटचा फायदा पण सगळ्यात भारी आहे, बेस्ट आहे आणि कंट्रोल खूप दिवसाचा आहे. ग्रासिया घेऊ शकता तुम्ही, गोदरेजचं ग्रासिया पण चांगलं आहे.
हम्म हम्म
आणि मित्रांनो, जर तुम्हाला जर ह्या प्लॉट सध्या जरी मावा तुडतुड्याचं कंट्रोल ठेवायचा असला तर तुम्हाला 1 लाख ppmचं नीम ऑइल आपण हे अवश्य घ्या मित्रांनो. कोणताही स्प्रे घ्या, त्यामध्ये 1 लाख ppmचं नीम ऑइल आपण अवश्य घेऊ शकता मित्रांनो. फ्लावरिंग मध्ये सगळा प्लॉट हा म्हणजे टोटल पत्ती लागलेली या झाडाला बघा तुम्ही, टोटल पत्ती लागलेली आहे टोटल.
टोटल झाड गच्च भरलेलं आहे पत्तीनं आणि अजून तो वाढ व्हायची याची, म्हणजे फुटवा वगैरे चालू आहे याचं काम, म्हणजे प्रोग्रेस मध्ये झाड आहे.
एकदम व्यवस्थितरित्या झाडाचा फुटवाही चांगला झालेला आहे, वाढही चांगली आहे.
पूर्णपणे व्हाईट फ्लायवर कंट्रोल भेटलेला आहे मित्रांनो ह्या प्लॉटवर, तुम्ही बघू शकता.
हो.
आणि जी येणारी आमुष्या आहे त्या आमुष्यामध्ये आपल्याला स्प्रे घ्यायला पाहिजे, फक्त हे फक्त अमावस्या दिवशी घ्यायचं आहे मित्रांनो.
एकदम काळजीपूर्वक तो फवारणी घेणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं पुढे होणारं नुकसान, पुढे होणारा तुम्हाला जो नुकसान आहे तो कमी होईल आणि जेणेकरून तुमच्या उत्पन्नात वाढ होईल.
मित्रांनो, या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, या शेतकऱ्यांनी शेणखत प्लस कोंबड खत हे दोन्ही पण खत खाली टाकून मग त्याची खांदणी केलेली, म्हणजे माती लावण्यात गेलेली. बघा तुम्ही मित्रांनो, माती एकदम जबरदस्त माती लागलेली आहे, एकदम काळी भोर जमीन आहे आणि त्यामध्ये झाड खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. फुटवे बघू शकता मित्रांनो आणि मातीचं बघू शकता ओल किती छान प्रकारे, म्हणजे खूप भारी असा प्लॉट आहे हा. तुम्ही टोटल प्लॉट कडे लक्ष देऊ शकता मित्रांनो, टोटल प्लॉटला ग्रीनरी आलेली आहे, टोटल कुठंही एकही झाड पिवळं दिसत नाही मित्रांनो. म्हणजे
शेतकऱ्याचं व्यवस्थापन खूप महत्वाचं असतं. शेती करणं म्हणजे त्यात व्यवस्थापन, मॅनेजमेंट, फवारणीची वेळपत्रक, सगळ्या गोष्टी खूप आवश्यक असतात.
खत व्यवस्थापन आणि स्प्रे व्यवस्थापन या दोन्ही पण गोष्टी खूप महत्वाच्या आहे. आणि क्लायमेट पुढं काही कोणाचं चालत नाही. आता जवळजवळ क्लायमेट 5 ते 6 दिवसापासून क्लायमेट झाकाळलेलं आहे मित्रांनो. थोडं आजच थोडं उघडतंय, झाकळते, उघडते, झाकळते, या अशा प्रकारे जर चालू राहिलं तर ज्या केमिकलला रिझल्ट येत नाही मित्रांनो. म्हणजे हे सगळं टोटल केमिकल औषध आहे, जैविकला येऊ शकतं मित्रांनो रिझल्ट, पण केमिकलमध्ये रिझल्ट येत नाही. मग त्यामुळे काय करायचं मित्रांनो, ह्या अशा वातावरणामध्ये आपण बायोलॉजिकल जास्त वापरायचं मित्रांनो. बायो इन्सेक्टिसाइड मधलं तुम्ही बायो 303 घेऊ शकता, तर तुम्ही दमनचं खूप सारे प्रोडक्ट तिथे घेऊ शकता मित्रांनो. किंवा कोणते प्रकारचे तुम्ही थ्रिपसाठी किंवा अळीसाठी कोणतंही घेऊ शकता मित्रांनो तुम्ही, काही अडचण नाही. आणि त्यामध्ये आता सध्या तरी एक आपल्या तालुक्यामध्ये एक प्रोडक्ट लय गाजतंय, ते म्हणजे टर्मिनेटर. षण्मुखा या कंपनीचं टर्मिनेटर खूप गाजतंय या तालुक्यामध्ये.
हो, एकदम चांगला रिझल्ट आहे एकदम.
हा, अळीसाठी एक नंबर, वांग्यासाठी एक नंबर, टमाट्यासाठी एक नंबर. खूप
सगळ्या पिकांवरती, ज्या पिकांवरती अळीचा प्रादुर्भाव होतो त्या पिकांमध्ये तुम्ही टर्मिनेटर, षण्मुखा या कंपनीचा टर्मिनेटर हे अवश्य वापरा.
तुम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट भेटेल.
टर्मिनेटर म्हणजे बायोमधलं आहे मित्रांनो. हे ह्या ज्या क्लायमेटमध्ये ना खूप छान प्रकारे असा जो कंट्रोल भेटतो किडीवर तो टर्मिनेटरनी भेटतोय मित्रांनो.
बायोलॉजिकल. बरोबर बरोबर.
आता अशा कपाशा झालेल्या आहे मित्रांनो. आता जवळजवळ लोकांचं सगळ्या कपाशा फ्लावरिंग मध्ये किंवा बोंडामध्ये आलेली आहे. तर मित्रांनो यासाठी काय घ्यायचंय, 0 52 34 जास्त करून घ्यायचंय मित्रांनो. 12 61 00 घ्यायचंय स्प्रे मधून. आणि कंटिन्यू मित्रांनो माझं सांगणं आहे की तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट हे कंटिन्यू 1 किलो एकरी घ्यायचंय मित्रांनो. म्हणजे काय होतंय, जे थ्रिप्सनं चाटलेलं लाल्या तयार होतो तो लाल्या घालवण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचं काम खूप छान प्रकारे आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला हे असं उत्पन्न कपाशीमध्ये काढायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.